नमस्कार मित्रांनो, ही वीस गुंठ्याचा <clears throat> दोडक्याचा प्लॉट आहे. ह्या वीस गुंठ्याच्या प्लॉटमध्ये अडीच लाखाचं उत्पन्न कशा प्रकारे मालकांनी काढलं आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. कारण की ही व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण की ही व्हरायटी कुठली ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार तुम्हाला. ह्या दोडक्याला इतकं उत्पन्न, इतका उतार कशा प्रकारे निघतोय किंवा का निघतोय हे पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे आपण. बेसळ डोस बेडमध्ये कुठल्या प्रकारचा ह्यांनी टाकला होता किंवा सध्या ह्या दोडक्याला औषध कुठल्या प्रकारचं चालू आहे ते पूर्णपणे माहिती ह्याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. थोडा व्हिडिओ मोठा होईल, जेवढा व्हिडिओ कमी करण्याचा प्रयत्न होईल तेवढा कमी करेल, कारण की तुमच्याजवळ पण तेवढा वेळ नाही आम्हाला पण माहिती आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. कारण की ही दोडका आहे बघा सातशे निर्मल सातशे सव्वीस ही व्हरायटीचा दोडका आहे. एकदम जबरदस्त असं सेटिंग झालेलं आहे. ह्या दोडक्याच्या रानामध्ये दुसरा पण दोडका होता ह्याच्या अगोदरचा, कारण की ही जी लावलेलं पीक आहे ही दुसरा दुसऱ्यांदा ह्या बेडवर लावलेलं पीक आहे, ह्याच्या अगोदर पण दोडकाच होता. तर ह्या प्लॉटमध्ये अडीच लाखाचं उत्पन्न काढलेलं आहे ह्यांनी ह्याच्या अगोदर. बघू शकता सेटिंग पण कशा प्रकारे झालं आहे. शेंगा जशा लागतात तशा प्रकारे सेटिंग झालेलं आहे मित्रांनो. हो का, ही सगळं दोडकंच दिसते तिथं आपल्याला, बघू शकताय. पूर्ण असं झुंबरच्या झुंबर लागलेलं आहे. ही एक आपलं हो का, ही ही जरी एक वेल बघितला तरी ह्या वेलाला किती प्रकारे सेटिंग झालेलं हो का. इथं सुरुवातीलाच इथं एक दोडका आहे, इथं परत नाही इथं एक दोडका आहे, इथं एक दोडका आहे, इथं दोडका, इथं दोडका, इथं दोडका आहे. भरपूर प्र प्रमाणात मित्रांनो दोडका लागले. तर <clears throat> ह्यांचं म्हणजे सोडण्याचं मुख्य कारण किंवा ही दोडका आजपर्यंत इतकी काळोखी दिसते, उष्ट्या बेडवर लावलेला ही दोडका आहे, ह्या दोडक्याला इतकी काळोखी दिसते, ही कशामुळे दिसते? कारण की ह्या दोडक्याची एकदम जबरदस्त अशी पांढरी मुळी चालू आहे मित्रांनो. तर हीच पांढरी मुळी कशा प्रकारे चालू आहे किंवा कश का चालू आहे? आपण हेमिक ॲसिड सोडतो किंवा फॉस्फरिक ॲसिड सोडतो किंवा अनेक भरपूर औषधं कुठली पण सोडतो. तर मित्रांनो एकदम एकदम म्हणजे एकदम जालिम उपाय म्हणजे पांढरी मुळी वाढण्याचा. आणि जर पांढरी मुळी जर चांगली चालली तर आपलं पीक जोरात येतं आणि पीक जर चांगलं असेल तर आपल्याला उत्पन्नाच्या बाबतीत एकदम जबरदस्त असतो, असं उत्पन्न पीक देऊन जातं. तर तुम्हाला सांगतो कशा प्र म्हणजे ह्या मालकाने काय केलं होतं हे पांढरी मुळी वाढण्यासाठी, तर पूर्णपणे ऐका मित्रांनो, व्हिडिओ कुठेही पळवू नका किंवा थांबू नका. कसं काय ह्या म्हणजे ह्या दोडक्याची पांढरी मुळी चालू राहिली, ह्यांनी एकदम स्लरी केली. पण स्लरी कशी केली आजपर्यंत तुम्ही पण ऐकली नसेल स्लरी कशा प्रकारे काय केलेली असते, किंवा मी पण सुरुवात आज पहिल्यांदाच ऐकले की स्ल स्लरी कशा प्रकारे ह्यांनी केली होती. तर मित्रांनो स्लरी करण्याच्या अगोदर काय केलं ह्यांनी, एक डेरा घेतला, आपला पाणी पिण्याचा डेरा, घरामध्ये आपल्या सेकंड असतो किंवा जुना डेरा असतो ती घेतला. डेऱ्यामध्ये ह्यांनी भात टाकला शिजवून. अगोदर डेरा घेतला, खड्डा खणला, डेरा असं पूर्णपणे रवल येत का, फक्त त्याचं वरचा जे कडा असतो डेराचा ते मोकळा ठेवला ह्यांनी आणि पूर्ण डेरा मातीमध्ये बुजवला. त्याच्यामध्ये भात शिजवून टाकला आणि त्या भातामध्ये गुळाचं अडीचशे ग्रॅम पाणी केलं, म्हणजे गुळाचं पाणी म्हणजे गुळवणी केलं आणि त्या भातामध्ये टाकलं. आणि आपलं जी सुती कापड असतं त्यात हवा जाऊ नये, म्हणजे हवा गेली तर चालतं, फक्त एकदम अशी मोकळं असल्यानंतर एकदम हवा त्यात जाते, तशी एकदम हवा जाऊन दिली नाही, गेली नाही पाहिजे. तर त्यासाठी त्यांनी वरून सुती कापड आपलं धोतराचं असतं किंवा म्हातारबांच्या साडीचं असतं, ती कापड बांधलं त्यांनी आणि एकदम पॅक बांधून टाकायचं. ते पॅक बांधून टाकल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसांनी ते कापड उघडायचं. त्यातून आंबट वास येतोय का असं बघायचं. जर त्यातनं आंबट वास आला तर म्हणायचं आपली स्लरी एकदम परफेक्ट तयार झाली. मग काय करायचं, आंबट वास आल्यानंतर त्याच्यात ते हाय असं उचलायचं आणि थोडं पाणी ओतायचं आणि परतून आणि दोन तीन दिवस तसंच ठेवायचं ते. आणि प त्यात परत न पूर्णपणे अनेक ती पाण्यामध्ये ते जे भातांना आपण ते केलेलं आहे त्यातलं जे सूक्ष्मकण असतात ते अनेक पाण्यामध्ये मुरतात. मग ते परतून काढायचं, एखाद्या बॅलरमध्ये गाळायचं, ते फक्त पाणी पाणी घ्यायचं गाळून आणि ती ड्रिचिंग वाटे किंवा ड्रीप वाटे सोडायचं. इतकी जबरदस्त मुळी वाढते मित्रांनो. ही प्रयोग तुम्ही पण करून बघा, कारण की मी ऐकलेला सर्वात सर्वात म्हणजे सर्वात पहिल्यांदाच हे प्रयोग आहे, एकदम जबरदस्त ऐकला. त्याच्यामुळं काळोखी पण एकदम चांगल्या प्रकारे ह्या दोडक्याला दुसरं पीक आलेलं आहे मित्रांनो. बघू शकता आपण कशा प्रकारे दोडका ही वीस गुंठ दोडका आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.